बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नावं ठेवणं खरंच हा गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातलं कोणतंही सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहेच काय? तुलना जर करायची झाली तर सांगा, तुम्हाला येतंय काय? स्वच्छ, सुंदर, पवित्र घर हे तिच्यामुळं असतं. नवऱ्या नावाचा विचित्र माणूस हा तिलाच हसत बसतो. वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. ती एक दिवस नसलीच तर सर्वांची तारांबळ होत असते. तिचा दोष काय आहे तर म्हणे चांगल्या सवयी लावते, कुटुंबाच्या कल्याणासाठी रात्रंदिवस धावते, कुटुंबाच्या कल्याणासाठी रात्रंदिवस धावते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर. तुम्ही सांगा ना हो, काय होईल चोवीस तास झुपल्यावर? बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्ख स्थानी नंबर एक वर बसू नका.